महाराष्ट्रातील तमाम सगळ्या अंशतः अनुदानित सर्व शिक्षकांना मी प्राध्यापक अनिल परदेशी, राज्य सचिव, उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक शिक्षकेतर संघटना यांच्या वतीने नमस्कार. बांधवांनो, राज्यभर हक्काच्या वेतनासाठी आपले आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून शासन दरबारीसुद्धा तेवढ्याच ताकदीचा पाठपुरावा असणं आवश्यक आहे. यासाठी जळगाव जिल्ह्याच्या वतीने आपण स्वतः राज्याचे पॉवरफुल मंत्री गिरीशभाऊ महाजन यांची त्यांच्या घरी निवासस्थानी भेट घेतली होती आणि टप्पा अनुदानाच्या प्रश्नासंदर्भात भाऊंसोबत चर्चा केली होती. त्यावेळी 4-5 लोकांचं शिष्टमंडळ मुंबईत या, आपण मुंबईत हा विषय घेऊ असं भाऊंनी आपल्याला विश्वास त्या ठिकाणी दिला होता. यासोबतच या विषयाला खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी राज्याचे शिक्षण मंत्री यासोबत राज्याचे कुटुंब प्रमुख आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मानसपुत्र ॲडव्होकेट तुकारामजी शिंदेसाहेब ज्यांच्या माध्यमातून आपण गेल्या दिवाळीलाही ज्यावेळेस आंदोलन केलं होतं त्यावेळेला शासनाकडून आपण टप्पा अनुदानाच्या बाबतीत शासनाची भूमिका काय व या संदर्भात होणारी कार्यवाही या संदर्भात यश मिळवलं होतं. आणि ज्यावेळेस आपल्याला 20%वरून वाढीव 20% अर्थात 40%चं वेतन ज्यावेळेस मिळालं होतं त्या आंदोलनालाही खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून झालं होतं. जर त्यांनी त्या आंदोलनाला उडी घेतली नसती तर आपण वर्षा बंगल्यापर्यंत पोहोचलो नसतो आणि वर्षा बंगल्यावर CM साहेबांपर्यंत जर विषय गेला नसता तर कदाचित आज आपण 40%च्या वेतनावर यायला त्या ठिकाणी विनाकारण विलंब त्या ठिकाणी झाला असता. परंतु त्या ठिकाणी ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नामुळे आपल्या सगळ्याला पहिल्या शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाला यश मिळालं. आता हे का घडलं, कसं घडलं त्या संदर्भात बोलण्याची ही वेळ नाही. आता नेमकं आपल्याला काय करायचं हे महत्त्वाचं आहे. राज्याच्या सगळ्याच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चांगल्या प्रकारचे आंदोलन एका बाजूला सुरू आहे. त्याच पद्धतीने गेल्या 1-1.5 महिन्यापासून रहाटे काका, भारत जामनिक सर, म्हात्रे साहेब, आमदार किशोरभाऊ दराडे, श्रीकांत देशपांडे साहेब, सावंत साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा या विषयाला त्या ठिकाणी वाटा आपलं वाचा फोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे.
आता बांधवांनो, नेमकं काय घडलं की मागच्या 2 दिवसापासून मुंबईमध्ये ज्यावेळेस पाठपुरावा सुरू होता तर त्या पाठपुराव्यामध्ये आम्ही ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शालेय शिक्षण मंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांना टप्पा अनुदानाबाबत शासनाने लवकर निर्णय करावा आणि निधीसह या संदर्भाची आपण मागणी केली. आणि आता मुंबईमध्ये सारखं येणं हे थांबलं पाहिजे, यासाठी एकदाच का होईना प्रचलितचा जर शासन निर्णय झाला तर आपल्याला या ठिकाणी वारंवार येण्याचं काम पडणार नाही आणि शिक्षकाचं खरं जे जीवन आहे ते विद्यार्थ्यासोबत गेलं पाहिजे, शाळेत त्याचा वेळ गेला पाहिजे, शिकवलं पाहिजे, यासाठी पुरेसा वेळ शिक्षकाला देता येईल. आणि याच भावनेतून शिक्षण मंत्र्यांची सकारात्मक भेट त्या ठिकाणी घेतली आणि त्यांच्या बोलण्यात प्रचंड विश्वास होता आणि देण्याची मानसिकता या शासनाची त्यातून दिसून आली. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री यांनी किशोरभाऊ दराडे यांच्या निवडणुकीच्या वेळेला आपल्याला शब्द दिलेला होता की आपण शिक्षकांचा निर्णय करणार आहोत, टप्पा अनुदान व नैसर्गिक सूत्रानुसार वेतन अनुदानाचा शासन निर्णय त्यांचा करू, हा विश्वास त्या ठिकाणी देण्यात आला होता. पण कुठेतरी सरकारकडून बोललं जाते ते प्रत्यक्षात कार्यातून दिसत नसल्यामुळे आणि राज्याच्या लोकसभा संपल्या, देशाच्या लोकसभा संपल्यानंतर राज्याच्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका, त्यामुळे या विषयाला अजून वेळ लागतो की काय, त्याच्यामुळे राज्यातला शिक्षक हवालदिल झालेला आहे. मग त्यासाठी समन्वय संघाच्या वतीने आमरण उपोषणसुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. मी स्वतः श्रीकांतजी देशपांडे साहेब, नंतर किशोरभाऊ दराडे, ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे साहेब यांच्यासोबत 2-3 दिवसापासून पाठपुरावामध्ये सामील आहे. मी बघतोय या ठिकाणी की सगळेजण ताकदीने पाठपुरावा करत आहेत, कोणीही यामध्ये कसर ठेवत नाही आहे. मात्र त्या ठिकाणी कालच्याला एक प्रकार घडला की ज्या वेळेला मी आमच्या अमळनेर तालुक्याचे माननीय आमदार श्री शिरीषदादा चौधरी साहेब यांना मंत्रालयाच्या नव्या बिल्डिंगमध्ये पहिल्या फ्लोअरवर भेटलो. त्यांना विषय सांगितला की साहेब, हा विषय शिक्षकांना न्याय द्यायचा असेल तर आम्हाला एक फडणवीस साहेबांची भेट तुमच्या माध्यमातून भेटली पाहिजे. आणि त्या माध्यमातून हे सगळं बोलत असताना अचानक खाली उभे असलेले काही शिक्षक लोक, सगळ्यांची नावं मला माहीत नाहीत, पण रहाटे काका हे सगळे त्या ठिकाणी थांबून होते आणि त्यांनी त्यांच्याकडे बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी श्रीकांतजी देशपांडे साहेब आलेत. राज्यामध्ये आपण 2 दिवसभराचा काय पाठपुरावा केला त्या संदर्भाची माहिती त्यांनी त्यांच्या व्हिडिओमधून टाकली. याच ठिकाणी आपले जे वरिष्ठ सगळ्यांचे लाडके रहाटे काका यांचं मत असं होतं की राज्यामध्ये उपोषणाला आपली बांधव बसलेली आहेत, त्यांच्या संदर्भात जर 2 शब्द आपण बोललं तर बरं होईल आणि त्यातनं काय मॅसेज शासन दरबारी होणाऱ्या हालचाली यानंतर समन्वय संघाने कुठला स्टँड घ्यावा या संदर्भात बोलावं असं सूचित केलं. आणि ते माझ्या तोंडून मी श्रीकांत देशपांडे साहेबांच्या कानात सांगितलं की साहेब, आपली काही बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, या संदर्भातही त्यांना बोलता येईल तर आपण बोला आपल्या व्हिडिओमधून. साहेबांनी त्या ठिकाणी खरं तर बोलतानाच सांगितलं होतं की सर तुम्ही याबाबत बोला, परंतु आपण कुठले लोकप्रतिनिधी नाही की ज्याच्यावर आपल्यावर विश्वास ठेवला जाऊ शकतो. त्यामुळे साहेब स्वतः राज्यमंत्री राहिलेत, स्वतः विषयाचा अभ्यास आहे आणि काय काय शक्यता परिस्थितीनुसार होतात ते वेळोवेळी देत राहिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी उपोषणकर्त्या शिक्षकांना आंदोलन मागच घ्या असं कुठेही म्हटलं नाही, पण स्वतःच्या शरीराला त्रास करून घेऊ नका. परंतु याचा विपर्यास त्या ठिकाणी असं करण्यात आला की काही सूर्याजी या आंदोलनाला मागे घेण्याचा प्रयत्न करत आहेत. बांधवांनो, जसं तुम्हाला कुटुंब आहे तसं आम्हाला देखील कुटुंब आहे आणि आम्हीसुद्धा या विनाअनुदान व्यवस्थेमध्ये मागच्या 15 ते 20 वर्षापासून भरडलं जात आहोत. भलेही आपल्या सगळ्यांच्या कामाच्या पद्धती, कामाला सहकार्य करणारे लोक, त्यांचं भाग, विचार, स्वभाव हे वेगवेगळे असू शकतात, मी नाकारू शकत नाही, परंतु सगळ्यांचा प्रयत्न एकच आहे की टप्पा अनुदान, वेतन अनुदान त्या ठिकाणी मिळणं. त्यामुळे आंदोलन मागं घेणं हा कुठलाही विषय त्या ठिकाणी नाही आहे. उलट पाठीमागच्या काळात मी असं म्हणणार नाही की कोणी अन्नत्याग, जलत्याग करत असेल की त्या चालूच ठेवा, जोपर्यंत शासन निर्णय मिळत नाही तोपर्यंत तुम्ही पाण्याचा थेंब घेऊ नका, अन्न घेऊ नका, हे मी बोलणार नाही. कारण की जे बांधव उपोषण करते बसलेले आहेत ते माझेच बांधव आहेत, आम्ही सोबत राहिलेलो आहोत. कालान्वये काहीतरी मतभेद, वेगवेगळे मार्ग झाले असतील, ती बोलायची ही वेळ नाही, त्यावेळी योग्य वेळेला ते मी सगळं बोलणार आहे, पण ती ही वेळ नाही. आता शिक्षकाला प्रश्न मिटेल कसा, मिटवण्यासाठी काय करावं लागेल हे बोलणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी एकच सांगतो, येणाऱ्या कुठल्याही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय येऊ शकतो, तरीसुद्धा हा प्रश्न मिटवायचा असेल तर आंदोलनासोबत आपल्याला पाठपुराव्यावर फोकस केला पाहिजे. सगळ्याच पक्षाचे जेवढे जिल्हाध्यक्ष आपापल्या भागात असतील त्यांना समन्वय संघाच्या मागण्या त्यांच्या ज्या आहेत आणि त्या या येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुटल्या पाहिजे. याबाबत आपण त्यांच्या वरिष्ठ नेत्यांसोबत मेल या ठिकाणी पाठवायला सांगा. त्यांचा मेल गेला, फॅक्स गेला, फोनवर बोलणं झालं तर नक्कीच त्यांच्या पक्षाकडून आलेल्या निरोपाचा त्या ठिकाणी विचार होईल. आंदोलनाने लक्ष वेधलं जातं, परंतु आंदोलनासोबत पाठपुराही तेवढ्याच गरजेचा आहे. त्यामुळे आपण आपापल्या जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष.
सत्ताधारी पक्षातील आमदार सगळ्यांच्याच कानावर हा सगळा विषय जाऊ द्या आणि आगामी होणाऱ्या बैठकीत कमीत कमी शिक्षकांना टप्पा वाढ, त्यातल्या त्यात निधीसह हा निर्णय झाला पाहिजे आणि त्याचं वितरण होऊन शिक्षकांच्या खात्यावर पगार झाला पाहिजे. या संदर्भात कामाला लागलं पाहिजे. उन्हं धुणं काढण्याची वेळ नाही. कोंबडा कोणाचाही ओरडो, सकाळ झाली पाहिजे या मताचा मी आहे. परंतु टीका टिप्पणी सोशल मीडियावर व्यक्त होत असताना आपल्याला काळजी घ्यावी लागेल. ती काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी आणि आंदोलन यशस्वी करण्यासाठी सगळ्यात सहभागी शिक्षकांना माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.